पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्यात आज महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहे. उभय देशांमधल्या संबंधांच्या दृष्टीनं या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. दरम्यान चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांची काल परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्यासोबत द्विपक्षीय शिष्टमंडळ स्तरीय चर्चा झाली. या चर्चेची सुरुवात करताना भारत-चीन संबंध भारतासाठी अत्यंत महत्त्वाचे असल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. सध्याच्या अस्थिर जगात हिंद प्रशांत क्षेत्रात स्थैर्य निर्माण करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय दहशतवादाविरुद्धच्या भारताच्या लढ्याला चीननं पाठिंबा द्यावा अशी अपेक्षाही जयशंकर यांनी व्यक्त केली. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि विशेष प्रतिनिधी अजित डोवाल यांच्यासोबत भारत-चीन सीमा प्रश्नावर वांग यी यांची होणारी चर्चा महत्त्वाची असून हा प्रश्न परस्पर सामंजस्यातून सोडवला जावा अशी अपेक्षाही जयशंकर यांनी व्यक्त केली. परस्पर संवाद, परस्पर सन्मान, संवेदनशीलता आणि परस्पर हित यावर या चर्चेत भर द्यावा असं जयशंकर म्हणाले. भूतकाळ मागे ठेवून भारत आणि चीननं आता पुढे जायला हवं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तर चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांनी भारत आणि चीन यांच्यात होत असलेल्या बैठकांमध्ये सहकार्य आणि परस्पर विश्वास निर्माण व्हावा यासाठी चीन प्रयत्न करत असल्याचं सांगितलं. सीमेवर शांतता राहावी यासाठी प्रयत्न तसंच कैलास मानसरोवर यात्रा सुरू करण्यासाठी दिलेली परवानगी अशा गोष्टींचा त्यांनी उल्लेख केला. भारत चीन यांच्यातल्या विशेष प्रतिनिधी मंडळाची ही चोवीसावी बैठक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली.